सख्या रे भाग 9. तुला माझी शपथ, जर तू ध्रुवला सांगितलं श्रेया त्याची मुलगी आहे. विचारलं तरी सांग माहिती मिळाली नाही. मला माहीत आहे तो आला आहे. माझी सगळी इन्फो काढून तू इथे आला आहेस. दर्श मात्र चपापला. माझी माहिती काढण्यासाठी मी काय करते? मुलगी कोण आहे तिच्यासोबत? मला काही माहीत नाही. एवढे वर्ष त्याच्यासोबत राहिले, पूर्ण ओळखते मी तुझ्या बॉसला. श्रेया त्याच्या मनातलं ओळखून म्हणाली. माझा बॉस तुझा कोणी नाही का? दर्शने तिलाच प्रश्न केला. यावर मात्र श्रेयाकडे उत्तर नव्हतं. तिने नजर फिरवून दुसरीकडे तोंड केलं आणि ती आपलं रडू आवरत होती. सांग श्रेया, मी कोण आहे तुझा? बाहेरून एक ओळखीचा भारदस्त आवाज कानावर आला. दर्श तो आवाज ऐकून खुश झाला. श्रेया मात्र गोठल्यासारखी तशीच बसून राहिली. मागे पाहण्याची हिंमत झाली नाही. तिचं जग तिला थांबल्यासारखं वाटलं. तिने कशीबशी हिंमत करून उठून मागे वळून पाहिलं. अजूनही तो तसाच होता, किंचित बदल झाला नव्हता. तेच तेज, तीच करारी नजर, तोच गुरूर आणि तोच ॲटिट्यूड. श्रेया तशीच स्तब्ध होऊन त्याला पाहत होती. लग जा गले की फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. लग जा गले से हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से जी भर के देख लीजिए, हमको करीब से फिर आपके नसीब में ये बात हो न हो, फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. दोघांचे डोळे मात्र वेगळेच काही बोलत होते. दोघांच्या भावना अनावर झाल्या. श्रेयाने पळत येऊन त्याला मिठी मारली. त्याने हसत तिला थोडं उचलून धरलं आणि घट्ट मिठी मारली. ती मात्र रडत हसत होती. तोही डोळे मिटून तिला नव्याने अनुभवत होता. सगळ्या मिश्र भावना त्या दोघांच्या चेहऱ्यावर होत्या, मात्र एक झाल्याचं समाधान दोघांच्या स्मितहास्यावर होतं. तू माझा आता कोणीच नाही. श्रेयाचा आवाज त्याच्या कानांवर पडला. तो त्याच्या स्वप्नातून बाहेर भानावर आला. त्याने त्याच्या हाताकडे अन स्वतःकडे पाहून श्रेयाला पाहिलं. ती त्याच जागेवर उभी राहून त्याला पाहत होती. तो मात्र आता चांगला भानावर आला. सत्य परिस्थिती समोर आली. आपलं स्वप्न होतं, पण स्वप्न लवकरच मी खरं करेन. ध्रुव तिला पाहून दोन्ही हात खिशात टाकून मनात म्हणाला. मागून त्याचे गार्ड आत आले. तो पहिल्यापेक्षा आता जास्त आकर्षित दिसत होता. चालण्याची स्टाईल, रुबाब, ब्लॅक फॉर्मल शर्ट, त्यावर ब्लॅक कोट आणि खाली ब्लॅक पॅन्ट, महागडा चकचकीत सूट आणि शूज. एका हातात वॉच, केस जेलने सेट करून मागे केले होते. तिची नजर आता त्याच्या हातावर पडली. ज्या हातात तिने लग्नाच्या दिवशी ब्रासलेट घातलं होतं ते अजूनही त्याच्या हातात होतं आणि तितकंच शाईन करत होतं. ती मनोमन खुश झाली, पण सोबत दुःखी पण. तो आता तिला खालून वरून न्याहाळत होता. ती तशीच होती, काहीच बदल झाला नव्हता. अगदी निरागस, अल्लड, पण आता थोडी मॅच्युअर झाल्यासारखी वाटली. तिचा तो गालावरचा तीळ पाहून त्याला परत किस करायची इच्छा झाली, पण त्याने मनातील भावनांना आवर घातला. आता तो तिच्याजवळ येत होता. ती स्टॅच्यूप्रमाणे उभी होती. हृदय आतून धडधड करत होतं. So Mrs Kapoor, how are you?
ध्रुव तिच्या डोळ्यात आरपार पाहून म्हणाला. तिला आधीच त्याच्या येण्याची कल्पना होती. ती पूर्ण मनाची तयारी करून होती. दर्श आणि गार्ड चुपचाप पाहत होते. I am good. आणि मी आता मिसेस कपूर नाही, मिस श्रेया आहे, श्रेया ठामपणे म्हणाली. तिचा तो अनोळखी आवाज ऐकून मात्र त्याला धक्का बसला. ओहो, विसरली का? अजून आपला डिवोर्स झाला नाही. तू लिगली माझी वाईफ आहेस, मिसेस कपूर. ध्रुव दोन्ही हात खिशात टाकून थोडं खाली झुकला आणि तिच्या चेहऱ्यासमोर चेहरा आणून म्हणाला, फक्त काही दिवस. तुला डिवोर्स पेपर मिळून जातील, नंतर आपला काही संबंध राहणार नाही. तीही त्याच्या डोळ्यात आरपार पाहून म्हणाली. मात्र त्याला राग आला. नजर फिरवली तर नक्की याला आपण खोटं बोलतोय हे कळेल का? तिने मुद्दाम त्याच्या डोळ्यात बघून त्याचा विश्वास बसेल असं बोलली. त्याला मात्र तिचे भाव नीट कळत नव्हते. त्याला मनासारखं उत्तर मिळालं नाही म्हणून तो नाराज झाला. त्याने तिचे दोन्ही गाल चिमटीत पकडले, तिला त्रास होणार नाही अशा बेतात. Don't dare. ही चूक एकदा केली 7 वर्षांपूर्वी, आता परत ही चूक तुला करू देणार नाही. I promise. तिने तसाच पाय उचलून त्याच्या पायावर मारला. मात्र तो सावध नसल्याने पटकन बाजूला होऊन आह म्हणत पाय पकडला. ती त्याला पाहून खुनशी हसली. हे कॅच हर. नवीन गार्ड होते. पहिल्यापेक्षा त्याची सिक्युरिटी बरीच वाढली होती. नवीन असल्याने त्यांना ती कोण आहे माहीत नव्हतं. दर्श मात्र आता हे सगळं पाहत होता. ओ रिअली मिस्टर ध्रुव, खरंच हा मला कॅच करणार? श्रेयाने भुवया उंचावून विचारलं. तिचा तो नकटा राग पाहून त्याला अजून तिची मजा घ्यायची होती. इतक्या वर्षानंतर तो तिला बघत होता. आज ती इच्छा पूर्ण करायची होती. येस, ध्रुव आता एकदम नॉर्मल बिहेव करत म्हणाला. गार्ड तिला हात लावणार इतक्यात श्रेयाने त्याला मारायचं ठरवलं, पण ती काही करण्याआधीच ध्रुवने गार्डला मागून धक्का दिला. Don't dare, she is my wife, Dhruv गार्डला सांगत होता, पण नजर मात्र श्रेयावर होती. त्याच्या तोंडून वाईफ शब्द ऐकून ती सुखावली, पण ते हसू थोड्याच वेळ टिकलं. तिला परत त्या ब्लॅकमेलरची आठवण झाली. प्लीज ध्रुव, मला काहीही आपला भूतकाळ आठवायचा नाही की परत त्या भूतकाळात जायचं आहे. मी जिथे आहे तिथे आता खुश आहे आणि तू पण खूप खुश दिसत आहेस. आता मी गेली म्हटल्यावर न्यू कोणीतरी आलीच असणार. तुला कुठे मुलींची कमी होती? भेटली असणार माझ्यापेक्षा सुंदर, श्रेया हाताची घडी घालून त्याला पाहून म्हणाली. तो किंचित हसला. तो एक एक पाऊल टाकत तिच्याजवळ येत होता. मात्र तिचं हृदय 100च्या स्पीडने धावत होतं. ती मागे जात होती. मागे सोफा असल्याने ती जागीच थांबली. त्याने दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूला सोफ्यावर ठेवून तिला ब्लॉक केलं. आता मात्र तिला तिथून निसटण्याचे चान्सेस कमी होते. ती मात्र लुकलुक डोळे करत त्याला पाहत होती. दर्श आणि गार्ड मात्र त्यांना पाठमोरे उभे होते. दर्शला वाटत होतं की एका दमात सगळं सांगून प्रश्न सोडवावा, पण तिने शपथ दिल्याने त्याचेही हात बांधले होते. श्रेया आता रागात त्याला पाहत होती. तो मात्र बेफिकिरीने केव्हाचा तिच्याकडे एकटक बघत होता. जणू सांगत होता की इतकी वर्ष दूर होतीस, आता तुला कुठेही जाऊ देणार नाही, तुझी मर्जी असो किंवा नसो. श्रेया आता त्याला काही बोलणार तेवढ्यात. My name is Sheila, Sheila की जवानी.
ध्रेयाने रूममध्ये मोठ्या आवाजात गाणं लावलं होतं. ते गाणं ऐकून श्रेयाने सुस्कारा सोडत मान हलवली. ही मुलगी ना त्रास द्यायचा एकही चान्स सोडत नाही, श्रेया चिडून बोलली. पण आता तिला आपण भावनेच्या भरात काय बोलून गेलो हे कळल्यावर तिचे डोळे बटाट्या एवढे मोठे झाले. आता हा शॉक तिला बसला होता. नक्कीच आता ध्रुव विचारणार, वजा कोण आहे ही मुलगी, तुझ्यासोबत काय करते? सत्य नको श्रेया, सत्य कळू देऊ नकोस, ती मनात म्हणाली. तुझ्यासोबत ही मुलगी कोण आहे? ध्रुव आता किंचित रागात म्हणाला. तिने मनातच कपाळमोक्ष करून घेतला, पण त्याचा राग त्याच्या चेहऱ्यावर साफ दिसत होता. ती मात्र आतून पूर्णपणे घाबरली होती. सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. पुढील भागात.